नमस्कार शेतबंधूंनो, मी सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक Pramod Somkuwar, अ, कृषी विभाग पारशिवनी इथं कार्यरत असून <clears throat> आत्मा <clears throat> विभागामार्फत आपण अ, जवळपास अ, म्हणजे पाचशे शेतकऱ्यांना ढेंच्या बियाणे वाटप केले आहे. त्यामधील आपले एक शेतकरी बेलडोंगरी येथील रहिवासी श्री अ, सचिनजी पानशे, आपण याच्या ढेंच्या बियाण्याची लागवड पाहण्याकरता आपण यांच्या शेतामध्ये आलो आहे. जवळपास पाहतो आपण याचं म्हणजे ढेंच्या बियाण्याचं पीक अतिशय म्हणजे आपल्या अ, टोंगळा एवढं येऊन म्हणजे अतिशय सुंदर असं दिसत आहे. तर अ, त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. अ, तुम्हाला हे नमस्कार, अ, तुम्हाला हे ढेंच्याचं बियाणं कुठून मिळालं?
कृषी विभाग पारशिवनी आत्मांतर्गत आम्हाला उपलब्ध झाले.
बरं, मग तुम्ही ढेंच्या बियाणात म्हणजे कायसाठी वापरता, म्हणजे याचा तुम्ही नेमका फाय फायदा काय?
जमिनीचे जमीन जमिनीचे कर्ब वाढते याच्याने, अ, समोर खताची कट म्हणजे खत कमी लागते ना.
हो.
आणि हा हा याच्या यांच्यामुळे जसे जमिनीत जास्त वाढल्यामुळे नत्राचे बी प्रमाण वाढते जमिनीत.
म्हणजे खताची एक म्हणजे तुमची खताची बचत होऊन म्हणजे पिकाच्या उत्पन्नासाठी तुम्हाला अधिक हां, म्हणजे यांची मुळं जर खोलवर गेले आणि त्याच्या मुळामध्ये जर गाठी तयार निर्माण निर्माण झाला तर नायट्रोजनचं प्रमाण वाढते आणि ते आपल्या जमिनीसाठी म्हणजे ते अतिशय उपयुक्त उपयुक्त आणि दर्जेदार आणि ऑर्गॅनिक कार्बनसाठी अतिशय.
गाठी नायट्रोजनचे प्रमाण वाढते. हा, केंद्रीय सेंद्रिय कार्बन बी वाढते याच्यात.
हो, ते नक्कीच. म्हणजे याच्यातून तुम्ही काय इतरांना काय सल्ला, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला?
इतर शेतकऱ्यांना सल्ला असा आहे की माझ्या की तुम्ही प बाकी स सर्व शेतकऱ्यांनी पण ढेंचा हे हिरवळीचे खत म्हणून वापरावे.
हो,
रासायनिक रासायनिक
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का आपल्याला म्हणजे श कमी कमी करून रसायनाची मात्रा, खत मात्रा आपल्याला कमी करून
हां, सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा एक चांगला मार्ग आहे.
अ, धन्यवाद पानशेजी, आपण इथं आले आणि तुमच्या शेतातील आम्हाला ढेंच्याची लागवड दाखवली. आणि निश्चितच तुमच्या याच्या या तुमच्या या शेतामध्ये याचा म्हणजे अ, फायदा होणार आहे. तसंच अ, सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीतला वाढणार आहे, पीकही तुमचं जोमदार आणि दर्जेदार असं राहणार आहे आणि तुमच्या खताची बचत होणार आहे.
हो.
धन्यवाद.